नमस्कार. Sri Paramjyothi Bhagavati भगवानांचा आजचा चमत्कार ऐकूया. मी प्रेमा योगांग सेंटर, सिंगापूर येथे राहते. मला माझा अनुभव आणि झालेला अफाट आनंद तुम्हा सर्वांसोबत शेअर करायचा आहे. 30 वर्षांपूर्वी माझ्या मुलाला किडनी निकामी झाल्याचे निदान झाले होते. डॉक्टरांनी सांगितले होते की त्याच्या दोन्ही किडन्या काम करत नाहीत आणि त्याला डायलिसिसवर राहावे लागेल. तेव्हापासून 30 वर्ष माझा मुलगा डायलिसिस घेत आहे. दर आठवड्याला त्याला 3 वेळा उपचारासाठी जावे लागत असे. त्यामुळे आमच्या कुटुंबाला भीषण आर्थिक संकटाचा सामना करावा लागला. गेल्या वर्षी मी माझ्या पतीलाही गमावले आणि जीवन अत्यंत वेदनादायक आणि कठीण झाले. या आव्हानात्मक काळात मला Sri Paramjyothi Bhagavati भगवानांच्या वरदीक्षा मालेबद्दल माहिती मिळाली. गेल्या गुरुवारी अत्यंत प्रार्थनापूर्वक अंतःकरणाने मी Sri Paramjyothi Bhagavati भगवानांकडे माझ्या मुलाचे आरोग्य सुधारण्यासाठी आणि त्याचे दुःख कमी करण्यासाठी प्रार्थना केली आणि वरदीक्षा माला धारण केली. मी नेमम येथील वरयज्ञमध्ये देखील सहभागी झाले. यज्ञादरम्यान ध्यान करत असताना मला एक मंदिराचा साक्षात्कार झाला. मी पाहिले की एक सिद्धवर रागाने कर्नाटकातील एका मुरुगन मंदिराच्या दिशेने चालत जात होते, जिथे माझ्या पतींनी एकदा आयुर्वेदिक उपचार घेतले होते. त्या सिद्धवरच्या मागे 10 अनुयायी होते. मला या दर्शनाचा अर्थ समजला नाही, तरीही माझे मन खूप हलके आणि शांत झाले. आज सकाळच्या प्रार्थनेदरम्यान माझ्या मुलाचा मला फोन आला. गेल्या शनिवारी तो डॉक्टरांकडे गेला होता, जिथे आवश्यक चाचण्या करण्यात आल्या होत्या. डॉक्टरांनी त्याला सांगितले की त्याच्या दोन्ही किडन्या आता 30% काम करत आहेत, जे त्यांच्यासाठी एका चमत्कारापेक्षा कमी नव्हते. मला माझ्या कानांवर विश्वासच बसत नव्हता. मी आनंद आणि कृतज्ञतेने रडू लागले. माझ्या बहिणी आणि भावांना खूप आनंद झाला आणि त्यांनी या दैवी कृपेबद्दल Sri Paramjyothi Bhagavati भगवानांची स्तुती केली. आज 8 वर्षांपूर्वी मी कुमदुम मासिकात श्री अम्मा भगवान यांच्याबद्दल वाचले होते. तेव्हापासून मला त्यांना भेटण्याची ओढ लागली होती, पण ते कसे शक्य होईल हे मला माहीत नव्हते. पण आता ते घडत आहे. आम्ही दैवी अवतारांसोबत जगत आहोत आणि त्यांच्या उदंड कृपेचा अनुभव घेत आहोत. जय बोलो चमत्कार प्रदाता Sri Paramjyothi Bhagavati भगवान की जय.